छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा हा जागतिक पातळीवर नेण्याच्या दृष्टीनं कालचा युनेस्कोनं घेतलेला निर्णय हा महाराष्ट्राच्या जनतेसाठी अभिमानाचा आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जी कारकीर्द या महाराष्ट्रामध्ये केली त्याला उजाळा देणार आहे. तामिळनाडूतले देखील एक किल्ला त्याच्यामध्ये आलेला आहे. तामिळनाडू सरकारचं देखील मी मनपूर्वक अभिनंदन करतो. परंतु महाराष्ट्रानं अं, वर्षानुवर्ष छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा जपल्यामुळं आणि ही सगळी जी स्थळं आहेत ही आमची मंदिर आहेत अशा भावनेतनं महाराष्ट्रानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांकडे बघितल्यामुळं आज त्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून अं, जाहीर झाले. याबाबत मी युनेस्कोला देखील मनपूर्वक त्यांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि हा छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्वलंत इतिहास पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी महाराष्ट्राचं सरकार कटिबद्ध आहे हे देखील या ठिकाणी सांगतो. ओके, चला.